नमस्कार, Potobaमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता करणार आहे करायला सोप्या, पौष्टिक आणि विस्मरणात चाललेल्या रताळ्याच्या घाऱ्या म्हणजेच रताळ्याच्या पोळ्या. आणि यासाठी लागेल चांगली मऊ शिजवलेली चार ते पाच रताळी, गूळ, कणिक म्हणजेच गव्हाचं पीठ, मीठ, वेलची पावडर, तूप आणि तेल. तर आता घाऱ्या करण्यासाठी सर्वात आधी पुरण करायचं आणि पुरण करण्यासाठी उकडून सोलून ठेवलेली रताळी हाताने चांगली मऊ चुरायची. सगळी रताळी चुरून झाली की दुसऱ्या बाजूला गॅसवर एक कढई ठेवायची आणि कढईत एक चमचा तूप घ्यायचं. तुपावर चुरलेली रताळी घालायची आणि यातच गूळ घालून सगळं मिक्स करायचं. जर का चुरलेली रताळी एक वाटी असेल तर पाऊण वाटी गूळ घ्यायचा. आता हे जे गुळाचं प्रमाण आहे हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. गॅसची फ्लेम मीडियम ते हाय अशी ॲडजस्ट करत करत सगळं चांगलं मिक्स करायचं. एकसारखं हलवत पुरण शिजवून घ्यायचं. पातळ झालेलं पुरण घट्ट होण्यास सुरुवात झाली की आता यात चवीनुसार मीठ आणि एक चमचा वेलची पावडर घालून सगळं चांगलं मिक्स करायचं. पुरण असं घट्ट होण्यास सुरुवात झाली, कढईपासून सुटायला लागलं की गॅस बंद करायचा आणि कढई खाली उतरून पुरण थंड करायचं. पुरण थंड होईपर्यंत घाऱ्या करण्यासाठीची कणिक मळून घ्यायची आणि यासाठी दोन वाट्या कणकेला चवीसाठी मीठ आणि दोन चमचे तेल घालून सगळं चांगलं मिक्स करायचं. आता यात थोडं थोडं पाणी घालत घालत याचा मऊ गोळा मळायचा आणि पंचवीस ते तीस मिनिटासाठी झाकून ठेवायचा. आता घाऱ्या करण्यासाठी मळलेली कणिक, तयार केलेलं पुरण, घाऱ्याला लावण्यासाठी तेल किंवा तूप आणि घाऱ्या लाटण्यासाठी गव्हाचं पीठ घ्यायचं. जर का घाऱ्या तुम्हाला मऊ लुसलुशीत हव्या असतील तर कणिक थोडी सैल मळायची आणि जर का घाऱ्या तुम्हाला खरपूस हव्या असतील तर कणकेचा गोळा मऊ किंवा घट्ट मळायचा. आता घाऱ्या तयार करण्यासाठी कणकेचा लहान गोळा पिठात बुडवायचा आणि पारी तयार करून यात पुरण भरायचं. जर का पुरण बोटाला चिकटत असेल तर बोटाला थोडं तूप लावायचं. पुरण एकसारखं आत ढकलत ढकलत याचा उंडा तयार करायचा. तयार केलेला उंडा पिठात बुडवून पोळपाटावर दोन्ही बाजूनी एकसारखी याची घारी लाटायची. हे सगळं करत असताना दुसऱ्या बाजूला गॅसवर तवा गरम करायला ठेवायचा आणि तवा व्यवस्थित गरम झाला की यावर लाटलेली घारी घालायची. हाय फ्लेमवर घारी दोन्ही बाजूनी तेल किंवा तूप लावून व्यवस्थित भाजून बाहेर काढायची. याच पद्धतीने जेवढ्या घाऱ्या करायच्या असतील तेवढ्या करून घ्यायच्या. जर का पुरण शिल्लक राहिलं तर एअरटाईट कंटेनरमध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर करायचं, म्हणजे हव्या त्या वेळेला गरमागरम घाऱ्या करून खाऊ शकतो.
पौष्टिक आणि रुचकर रताळ्याच्या घाऱ्या किंवा रताळ्याच्या पोळ्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. दूध किंवा तुपाबरोबर या तुम्ही खाऊ शकता. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची लिंक तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.